नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आपल्याला बाही कशी कटिंग करायची ते दाखवणार आहे. चला तर मग बाही कटिंग करूया आपण. आपली बाही उंची आहे साडेतीन, तर अस्तरची असल्या सर्वात पहिले आपण कापडाची म्हणजे अस्तरची चार घडी करून घ्यायची अशी. नंतर एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर बाही उंची आपली साडेतीन आहे, तर अस्तरची बाही असल्यामुळे आपण एक इंच मार्जिन घ्यायचं, म्हणून साडेचार, इथं पण साडेचार. आता आपला बायसेप आहे सव्वा सहा आणि दंडघेर आहे पावणे पाच. तर साडेतीन इंचाची बाही असेल तेव्हा आपण आर्महोल अडीचच अडीचवरच कॅप राऊंड टाकतो, त्या पद्धतीनं टाकून घ्यायचा आणि एक तिरपी रेघ ओढून घ्यायची. त्याच्यानंतर साईज ही छोटी असल्यामुळे मी दोन इंचच घेते, दोन किंवा सव्वा दोन, आणि हा राऊंड इथे मिळवला. त्याच्यानंतर आपल्याला दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि इथं पण खाली दीड इंच मार्जिन असं. आता आता इथं कट मारून घ्यायचा आणि मध्यावर पण कट मारून घ्यायचा. नंतर ह्याचे दोन फोल्ड म्हणजे दोन पदर व्यवस्थित वेगळे करून ह्या मध्यावर ही जी आपण बायसेपची रेघ ओढलेली आहे ही ती बरोबर मध्यावर ठेवायची. हे हे बघा, हे मध्यावर असं ठेवलं की ही जी आपण तिरपी रेघ ओढली तिथून गोलाकारमध्ये कट करून घ्यायचं आणि नंतर ते परत जसेच्या तसे ठेवून आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे असा, आणि मग तो कट करायचा, बरोबर. तर याच्यानंतर आपल्याला हा झाला आपला पुढचा बाहीचा पार्ट. त्याच्यानंतर इथून अर्धा इंच अर्धा इंच असं हा पाठीमागच्या भागासाठी आकार देऊन घ्यायचा. हे झाले आपली बाही कटिंग. स्टॉप कर. ही झाली आपली बाही कटिंग. छोटी साईज आहे. एकतीस चेस्ट, एकतीस छाती एकतीस आहे, त्या मापाने ही बाही आहे. उंची साडेतीन इंच, साडेतीन इंचाची उंची. आता याला आपण अस्तर आहे हे, ह्याला फॅ फॅब्रिकला आपण पप करणार आहोत. मग ती पूर्ण तयार झाली बाही की मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. ही आपली अशी तयार झाली आहे. अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवली आहे. एकदा तुम्ही कटिंग करून बघा, येईल तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.